मुंबईहून साताऱ्याला किंवा कोल्हापूरला किंवा पुण्याहून सातारा, कोल्हापूर किंवा बेळगाव करता कोणीही प्रवास करत असेल तर त्यांनी लक्ष देऊन ऐका. ही स्कॅम चाललेला आहे त्या रोडला, तो तुम्हाला सांगतोय आता मी. आणि जो आमच्यासोबत घडला आहे आणि त्याला स्कॅमला त्याच्यापेक्षा भारी भरलो आहे आम्ही आज, ते सांगायचं आहे जरा आज. तर पुणे क्रॉस केल्यानंतर जसा जांभूळवाडीचा ब्रिज लागतो, त्या ब्रिजवरती दोन पोरं टू व्हीलरवरती येतात आणि सांगतात की फोर व्हीलर जर असेल तर लगेच सांगतात, स्पीड नसतो तो टर्न आहे, त्या टर्नला ती पोरं येतात की लगेच गाडीवर असताना सांगतात की थांबा थांबा, हवा कमी झाली. आणि पुढे एक दोन दुकान आहेत पंक्चरची. पेट्रोल पंप जो आहे ना तिथला इंडियन ऑइलचा, मला वाटतं त्या इंडियन ऑइलच्या प- पंपाच्या त्या जवळपासच म- लक्ष्मी लॉज वगैरे जे आहेत त्या रोडला तिथं, कारण मी त्या एरियातला राहणार आहे त्यामुळे त्या स्पेसिफिक गोष्टी मला माहिती आहेत. ह्या त्या एरियातल्या गोष्टी आहेत. जसा तुम्ही पुणे क्रॉस केलं, जांभूळवाडीचा ब्रिज लागला, तिथं ते दोन जण टू व्हीलरवरती येतात, सांगतात चालू गाडीतच आपली शंभरच्या स्पीडने गाडी असताना हवा कमी आहे, माणूस लगेच अ, म्हणजे भीतो की बाबा पंक्चर बिमचर आहे काय, तर लगेच पुढे दोन दुकान आहे, तिथं गाडी थांबवली. मग मला ते आलं लक्षात, कारण ती पोरगं पहिली तर गोष्ट ती पल्सर त्याची, दुसरी गोष्ट पायात काळा धागा, तिसरी गोष्ट ते तीनशेवालं स्वेटर आणि त्या तोंडात गुटखा. म्हटलं हे छपरीची लक्षण, हा विश्वास ठेवण्याच्या तोंडाचाच नाही म्हटलं हा नालायक विश्वास. पण तरी सर म्हटले की थांबा, म्हटले आपण हवा आहे का चेक करून जाऊ. तिथं थांबल्यावर जे दोघं जण होते दुकानावरती, फ्रेश मूडमध्ये एकदम आंघोळ बिंघोळ करून आल्यासारखं, शंभर टक्के गॅरंटी पडली. म्हटलं हे धंदा करायला झाले आले सकाळ सकाळ. सरांना म्हटलं इथं हवा मारू नये सर, आपण पुढे जाऊ. मग सरांना घेऊन पुढे निघालो. सरांना म्हटलं आता जर हा समोरून येणारा, म्हणजे मनात विचार केला, म्हटलं हा जर समोरून त्या बोगद्याजवळ जाईपर्यंत कुठं दिसला तो टू व्हीलरवाला किंवा त्या पलीकडच्या रोडनं दिसला कुठून तरी युटर्न घेऊन येताना, तर शंभर टक्के हा स्कॅम आहे. आणि तेच झालं. आम्ही पाचशे मीटर पुढे गेलेलो असणार, त्याने त्या बोगद्याच्या खालून युटर्न घेतला आणि तो दुसऱ्या रोडने दिसला आणि तो आमची गाडी टकटक बघत होता की तिच्या समोरून गेली. तिचा धंदा झाला नव्हता, पण आम्ही जायच्या पहिलं ऑलरेडी पाच सहा गाड्या उभ्या होत्या. त्यामुळे स्कॅम लक्षात ठेवा. तिथली जवळपासचे जे काय नागरिक असतील ना, जांभूळवाडीचे, नऱ्याचे, धायरीचे, त्यांनी जावा आणि जरा चोप द्या त्यांना. आता मी जरी तीन चार दिवस जरा बाहेर आलो कामानिमित्त, पण त्या पुण्यातल्या लोकांनी त्या एरियात जाऊन हे नक्की लक्षात ठेवा की हा स्कॅम फार मोठा आहे आणि हे फार नालायक लोक आहेत. तिथलं त्या लोकांनी त्या पंक्चरच्या दुकानावरती तिथं जाऊन सकाळ सकाळ हा स्कॅम होतो. त्यांनी जे काय युवा नेते आहेत ना आपले, युवा नेत्यांनी लक्ष द्या जरा अशा गोष्टींवर आणि हा स्कॅम अडवा जरा. आपलं महाराष्ट्रातलं सरकार कामांच्या बाबतीत किती उदासीन आहे याचं उदाहरण सांगतो तुम्हाला आज मी. आपण प्रत्येक वेळी भाषेवरून, राज्यांवरून वेगळ्या राज्यांना, वेगळ्या भाषेतल्या लोकांना त्रास देतो किंवा शिव्या देतो, खास करून कर्नाटक आणि कन्नड आणि बेळगाव करता सांगतोय. पुण्याहून बेळगावला आलोय, पुण्याहून बेळगावला यायला पुण्याहून कोल्हापूरपर्यंत जो रोड आहे आणि कोल्हापूरपासून बेळगावपर्यंत हा अख्खा रोडचं बांधकाम तीन चार वर्षापूर्वी माझ्यासमोर चालू झालं होतं. मी आलेलो त्यावेळेस आणि इतका त्रासून कंटाळलो होतो की म्हटलं या रोडला परत यायचं नाही. आज तीन वर्षानंतर परत त्याच रोडला आलोय. अक्षरशः कोल्हापूरवरून बेळगावपर्यंत एक्सप्रेस वे सारखं काम झालेलं आहे. जिथं डायव्हर्जन पाहिजे तिथं डायव्हर्जन प्रॉपर एकदम. पण पुण्यापासून कोल्हापूरपर्यंत एवढा हलकट रोड आहे अजून, आणि तो तीन वर्षे झाले जसा तसा खोदून पडलेला आहे. डायव्हर्जन असे आहेत की कळत नाही माणसाला गाडी रोडवर चालवावी पाहिजे की लोकांच्या घरात घातली पाहिजे. रात्रीच्या वेळेला इतकं धोकादायक रोड आहे ना तो, भयंकर. तुम्हाला यायला तीनशे चाळीस रुपयाचा टोल कोल्हापूरपर्यंतच लागतो पुन्हा, आणि कोल्हापूरपासून बेळगावला फक्त पंच्याऐंशी रुपये टोल आहे, आणि तोही एक्सप्रेस वे सारख्या टाईपच्या रोडचा आहे. याच्यावरून तुम्ही राजकारणात पैसे सगळेच खातात, कामात पैसे सगळेच खातात, पण हा हलकटपणा जो असतो ना कामात थांबवण्याचा वर्षानुवर्षे, हा महाराष्ट्रात जास्त बघायला मिळतो. प्रत्येक टोलला पोलीस होते, प्रत्येक टोलला महाराष्ट्रात. कर्नाटकात आल्यावर एकाही टोलला मला पोलीस दिसले नाहीत. आपल्या इकडे सगळे पोलीस मशीन घेऊन वसुली करायला थांबले होते, ट्रॅफिक सोडवायला नाही. ही अजून एक त्यातली महत्त्वाची बाब. खंबाटकी घाटात सकाळ सकाळ होते, कुठं काय ट्रॅफिक जाम झालेलं नव्हतं, गाड्या थांबवायला आले होते. तर त्यामुळे पोलिसांनी सुद्धा लक्ष घ्या, सरकारने सुद्धा लक्ष घ्या. आपली जी ही हलकट कामं चाललेली आहेत ना रोडची, ती सुधरा, करा जरा पटापट. दुसरी राज्य आपल्या पुढे चालली, आपण फक्त राजकारणातच पेलवा पेलवी करत राहा. सुधरा जरा, सुधरा.